नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हिंदू नववर्षाचा प्रारंभ ज्या दिवसाने होतो त्या दिवशी गुढीपाडवा असतो. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदे तिथीला गुढीपाडवा सण अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे असे मानले जाते. दारी गुढी उभारल्यामुळे सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि तुमच्या घरामध्ये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. कारण गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवीन ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. त्यामुळे येणारे मराठी नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, गुढीच्या पूजेसाठी मी इथे हळदी, कुंकू, लाल दोरा गुढीला बांधण्यासाठी, तांदूळ, एक समई, तेलाचा दिवा, अष्टगंध, सुपारी, नाणे, साखरेचा गाठीहार, गुढीला दाखवायला हरभरा डाळ, गूळ आणि कडीलिंबाच्या फुलांचा नैवेद्य, गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे. त्याचबरोबर घटमांडणीसाठी एक नारळ, गुढीसाठी फुलांचा हार, फुले, गणपती स्थापनेसाठी नागलीची 2 पाने घेतलेली आहे. तर इथे मी 2 तांब्याचे तांबे घेतलेले आहे. एक तांब्या घटमांडणीसाठी आणि एक गुढीला लावण्यासाठी घेतलेला आहे. त्यानंतर गुढीसाठी कडीलिंबाचा पाला आणि आंब्याची डहाळी घेतली आहे आणि एक साडी घेतलेली आहे. तुम्ही इथं साडी किंवा एखादे कोरे वस्त्र घेतले तरी चालते, पण साडी कोरीच असावी. आपण घातलेली साडी गुढीसाठी घेऊ नये. आणि गुढी उभारण्यासाठी वेळूची म्हणजेच बांबूची काठी घेतलेली आहे. काठी स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. तर एवढं साहित्य आपल्याला गुढीच्या पूजेसाठी लागणार आहे. तर इथं मी चौरंगाभोवती रांगोळी काढून चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घेतले आहे आणि सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घेणार आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि त्यावर समई ठेवून तिची पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कलशाखाली पण तांदूळ ठेवून हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्या कलशात एक सुपारी, 1 रुपयाचे नाणे, एक फूल, हळदी कुंकू आणि कलशाच्या बाजूने कुंकुवाने 5 नाम ओढून घ्यायचे आहे. गुढीपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे कोणत्याही कामाची या दिवशी आपण सुरुवात केली तर त्यामध्ये त्यांना हमखास यशप्राप्ती होते. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची परंपरा आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये आपल्याला 5 आंब्याचे पाने लावून त्यावर नारळ ठेवून घ्यायचा आहे आणि हा कलश आपल्याला तांदळावर स्थापित करायचा आहे. आणि आपल्याला कलशाला हळदी कुंकू आणि पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे.
आता कलशासमोर 2 विड्याची पाने ठेवून त्यावर तांदूळ ठेवून सुपारी ठेवून घ्यायची आहे आणि हळदी कुंकू वाहून त्यावरही पुष्प अर्पण करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घराची सगळी साफसफाई स्वच्छता करून घ्यावी, स्वच्छ स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. त्यानंतर दारासमोर गुढी उभारावी, छान अशी रांगोळी काढावी, रोजची देवपूजा करून घ्यावी. देवांना सुद्धा या दिवशी फुलांनी सजवून घ्यावे. या दिवशी गणपती, शिवपार्वती, सूर्यदेव आणि नवग्रहांची पूजा केली जाते. गुढीची सुद्धा आपल्याला विधिवत अशी पूजा करायची आहे. या दिवशी या पूजेसाठी नैवेद्य पण विशेष सांगितला आहे. साखरेचा गाठीहार गुढीला अर्पण करावा. नैवेद्यामध्ये हरभऱ्याची भिजवलेली डाळ, गूळ आणि कडुलिंबाची फुले हे सर्व मिक्स करून याचा गुढीला नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर कलशाच्या बाजूला तांदळाने स्वस्तिक काढून घ्यायचे आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो तांब्या गुढीला लावायचा आहे त्या तांब्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि बाजूने 5 नाम मोडून घ्यायचे आहे. या गुढीच्या पूजनाने आपल्या आयुष्यात ज्या काही अडीअडचणी आहे त्या दूर व्हाव्यात आणि आपल्याला सौख्य आणि आनंद प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. या दिवशी खास करून अनेक लोक पुरणपोळी किंवा श्रीखंडपुरीचा बेत करतात. हा सुद्धा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि गुढीलाही दाखवला जातो. या दिवशी नवीन पंचांगाचे पूजनही केले जाते. गुढी सकाळी शक्य होईल तितक्या लवकर उभी करावी. तुम्ही सकाळी साधारण 7 ते 9 या वेळेमध्ये पण गुढी उभारू शकता. प्रतिपदा तिथी ही 30 मार्चला दुपारी 12 वाजेपर्यंत आहे, तरीसुद्धा शक्य होईल तेवढी सकाळी लवकर गुढी उभी करावी. त्याच्यानंतर साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहे आणि त्याच्यानंतर त्या साडीवर कडुलिंबाचा पाला आणि आंब्याचा डहाळा लावून हे सर्व धाग्याने बांधून घ्यायचे आहे. गुढीला बांधायला सुतळीचा वापर अजिबात करायचा नाही. गुढीपाडवा रविवारी 30 मार्चला साजरा केला जाणार आहे, त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आहे, कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, नवीन व्यवसायाला प्रारंभ आणि नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी, घर खरेदी, वाहन खरेदी इत्यादी सर्व गोष्टी करू शकतात. म्हणजेच या दिवशी तुम्ही मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता. हे सर्व बांधून झाल्याच्या नंतर आपल्याला गुढीला तांब्या लावून घ्यायचा आहे आणि तांब्या लावून झाल्याच्या नंतर आपल्याला गुढीला हार आणि साखरेची गाठी घालून घ्यायची आहे.
आणि आता ही गुढी चौरंगावर तांदळाचे स्वस्तिक काढलेले आहे त्यावर ठेवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गुढीची पूजा करून घ्यायची आहे. गुढीला अष्टगंध हळदी कुंकू वाहून पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गुढीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर इथं मी नैवेद्यात भिजवलेली हरभरा डाळ, त्यात गूळ आणि कडुलिंबाच्या फुलांचा नैवेद्य बनवला आहे, तो दाखवणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जो दाखवत असतील तो नैवेद्य तुम्हाला दाखवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गुढीला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि या दिवशी कोणी पुरणपोळी करतं तर कोणी श्रीखंडपुरी करतं, तर तोही नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे. आमच्याकडे तर पुरणपोळीचाच नैवेद्य प्रामुख्याने दाखवला जातो. त्यानंतर गुढीला नमस्कार करायचा आहे आणि आपण जो गुढीला डाळगुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. तर गुढी ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर उभी करावी. तुम्ही सकाळी साधारण 7 ते 9 या वेळेमध्ये पण गुढी उभारू शकता. प्रतिपदा तिथी ही 30 मार्चला दुपारी 12 वाजेपर्यंत आहे, तरीसुद्धा शक्य होईल तेवढी सकाळी लवकर गुढी उभी करावी. ही उभारलेली गुढी शुभाचं प्रतीक आहे. गुढी उभारल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये घरामध्ये सुखसमृद्धी येते. या दिवशी सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि त्यामुळे नशीब आणि समृद्धीही मिळते, अशी पौराणिक मान्यता आहे. या दिवशी दाराला आंब्याच्या पानांचे तोरण लावले जाते आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्र देखील सुरू होते. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आहे. त्यामुळे या दिवशी प्रत्येकाने आपापल्या दारामध्ये गुढी उभारायची आहे. तर अशा प्रकारे येणाऱ्या नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी हा सण प्रामुख्याने ठिकठिकाणी साजरा केला जातो. त्यामुळे येत्या 30 मार्चला तुम्हीसुद्धा आपापल्या दारासमोर गुढी उभारून तिची मनोभावे पूजा करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.